हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र मोहन कुचेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण स्टेटमेंट आणि अझम्पशन हा खूप महत्वाचा चॅप्टर डिस्कस करणार आहोत आणि खूप I am P chapter आहे. लक्षात ठेवा की तुम्ही कुठली बँकिंग एक्झाम द्या किंवा अदर कुठला एक्झाम्पल एक्झाम द्या तर त्याच्यामध्ये स्टेटमेंट आणि अझम्पशन हे एक्झाम्पल येतच येतं. आता लक्षात ठेवा की स्टेटमेंट आणि अझम्पशन हे जेव्हा आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करायला घेतो त्यावेळेस नका लक्षात ठेवा की प्रेफरेबल लँग्वेजमध्ये हे एक्झाम्पल घ्या. आता लक्षात ठेवा की ही तर मी एक्झाम्पल देत असताना दोन्ही बाय लँग्वेज दिले, तुम्हाला इच अँड एव्हरी लँग्वेजमध्ये ज्या लँग्वेजमध्ये समजत असेल त्या लँग्वेजमध्ये एक्झाम्पल घ्या. ठीक आहे. आता लक्षात ठेवा की जेव्हा आपण statement and argument sorry statement and assumption हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायचंय की जे काही स्टेटमेंट दिले त्याच्यावरती ज्या स्टेटमेंट स्टेटमेंट ज्यांनी लिहिले त्याचा आपल्याला अझम्पशन करायचं. ठीक आहे. त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, अझम्पशन करायचंय आणि त्याच्या पद्धतीने विचार करून आपल्याला काय करायचंय, उत्तर द्यायचं आहे. म्हणजे काय ते जे हे जे सेंटेन्स दिले ते कुठले इम्प्लिसिट करतं, म्हणजे कुठलं त्याला फॉलो करतं, हे आपल्याला काय करायचंय की जे काही अझम्पशन ते अझम्पशन आपल्याला काय करायचंय, फॉलो करायचं. म्हणजे काय, ऍज अन एक्झाम्पल की समजा ह्या पेनची एक ऍडव्हर्टाईज करतोय मी, ह्या पेनची ऍडव्हर्टाईज करतोय तर माझ्या दृष्टीने हा पेन खूप महत्वाचा पेन आहे आणि खूप I am P pen आहे आणि ह्याची किंमत किती असेना माझ्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे आणि हे मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. मग त्यासाठी तुमच्या दृष्टीने ह्याचं काय का असेना, तुमच्या दृष्टीने काय का असेना ह्याचं देणं घेणं नाही. मी काय म्हणतोय, दिस is most important आणि हेच ह्या चॅप्टरमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता एक एक्झाम्पल घेऊयात म्हणजे तुम्हाला थोडंसं कळायला काय होईल, इझी जाईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये स्टेटमेंट काय झाले की तात्काळ घेण्याकरिता दोन शयनकक्षांसह सार्वजनिक शाळेजवळ अपार्टमेंटची मागणी, असे काही एक पोस्टर आहे की कोणाला तरी काय आहे की एक अपार्टमेंट हवंय आणि अपार्टमेंट आणि ते कुठं हवंय, सार्वजनिक शाळेजवळ, असं काहीतरी एक पोस्टर आहे. आता हे पोस्टर लिहिण्यामागं त्याचा जो काही उद्देश असेल, उद्देश काय की अपार्टमेंटची मागणी आहे आणि ते कुठं हवंय, सार्वजनिक शाळेजवळ. मग हे आपल्याला फाइंड आउट करायचं. जो लिहिणारा सेंटेन्स आहे त्याच्या मागे त्याचं काय अझम्पशन असेल, त्याचं काय विचार असेल, हे आपल्याला काय करायचे ते फाइंड आउट करायचे आणि त्याच्यावरून मग आपल्याला काय की कुठलं इम्प्लिसिट होतं, पहिलं होतं, दुसरं होतं, तिसरं होतं का सगळं होतात, हे आपल्याला काय करायचंय फाइंड आउट करायचंय. ठीक आहे. आता पहिलं बघ, सार्वजनिक शाळेजवळ अपार्टमेंटची उपलब्धता आहे. येस, उपलब्धता आहे, त्यामुळेच तो तर पोस्टर लिहितोय ना.
तर त्याला माहित असतं की नाही इथं अवेलेबिलिटीच नाही, त्यामुळे पोस्टर लिहिलं असतं का? ऑब्व्हियसली नाही. त्यामुळे ऑब्व्हियस त्याला काय करायचं, त्याच्या मागे काय थिंकिंग असतं हे काय करायचं फाइंड आउट करायचं. तुमचं थिंकिंग इथे टाकायचं नाही, ज्यानं लिहिलंय त्याचं थिंकिंग आपल्याला फाइंड आउट करायचं. त्यामुळे ऑब्व्हियसली पहिलं काय होणार आहे, इम्प्लिसिट होणार आहे. पहिलं काय होणार आहे, इम्प्लिसिट होणार आहे. आता दुसरं काय म्हणतोय, काही लोक पोस्टरवर प्रतिक्रिया देतील. त्याला पोस्टर लिहिले म्हणजे त्याला ऑब्व्हियसली त्याचं बॅक ऑफ the mind असणार आहे की हा कोण ना कोणतरी येऊन भेटणारच आहे, बरोबर का नाही? तुम्हाला काही काय वाटेल कोणी जावं नाही तर ना जाऊ, पण त्याला माहिती आहे की बाबा कोण ना कोणतरी मला रिप्लाय देईल. त्याच्या पद्धतीने तुम्हाला काय करायचा विचार करायचा आहे. म्हणजे स्टेटमेंट अँड अझम्पशन हे असा चॅप्टर आहे की ज्यानं जे सेंटेन्स दिले त्या सेंटेन्स नुसार तुम्हाला विचार करायचा आहे, तुमचा ह्याच्यामध्ये काही संबंध नसतो. ठीक आहे, म्हणजे ऑब्व्हियसली इथं काय असणार आहे की लोक शंभर टक्के याच्यावरती प्रतिक्रिया देतील, त्याच्या डोक्यात हे असणारच आहे. आणि असे पोस्टर सादर करण्याचा हा एक मार्ग आहे. नाही, आता त्याच्यात हा एकच मार्ग आहे असं त्याचं काय असेल का डोक्यात? ऑब्व्हियसली नसणार आहे. त्याच्यामुळे पहिलं आणि दुसरं हेच काय इम्प्लिसिट आहे. Only first and second are implicit. Only first and second are implicit. म्हणजे काय की जेव्हा आपण स्टेटमेंट आणि अझम्पशन हा चॅप्टर सॉल्व्ह करायला घेतो त्यावेळेस जे काय स्टेटमेंट दिलेलं असतं, लक्षात ठेवा, जे काय स्टेटमेंट दिलेलं असतं त्या स्टेटमेंट लिहिणारा किंवा देणारा त्याच्या पद्धतीने आपल्याला काय करायचा विचार करायचा आणि त्याच्यानंतर मग जे अझम्पशन दिले असतात ते अझम्पशन त्याला कुठलं इम्प्लिसिट होतं हे आपल्याला काय करायचं फाइंड आउट करायचं आहे आणि त्याच्या विचारानुसार. ठीक आहे, त्यामुळे हे एक्झाम्पल सॉल्व्ह करताना थोडासा वेळ द्या, समजून घ्या आणि एक्झाम्पल सॉल्व्ह करा. थोडंसं हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं अवघड जातं, चुकण्याचे चान्सेस भरपूर असतात, त्यामुळे थोडा ह्याला ह्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि लक्षात ठेवा, तुम हे एक्झाम्पल सॉल्व्ह करताना तुमच्या प्रेफरेबल लँग्वेजमध्ये बघा, तुम्हाला म्हणजे कुठल्या लँग्वेजमध्ये ज्या पद्धतीने समज समजण्यासाठी जे I am P language असतो त्या लँग्वेज एक्झाम्पल बघा. इंग्लिश असेल इंग्लिशने बघा, मराठी असेल मराठी बघा, हिंदी असेल हिंदी बघा. तिन्ही लँग्वेज तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं असतात. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये हवंय लँग्वेज लँग्वेजमध्ये हे एक्झाम्पल घ्या आणि त्या पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करा. कारण ह्या ह्याच्यामध्ये thinking is most important. Thinking वरतीच हे एक्झाम्पल सॉल्व्ह होतं, त्याशिवाय एक्झाम्पल सॉल्व्ह होत नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता दुसरं एक्झाम्पल बघू. आता हे ट्राय करा तुम्ही तुमच्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, पॉज करून, ते माझ्या पद्धतीने एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो. ओके, आता याच्यामध्ये बघा विधान काय सांगते, स्टेटमेंट आहे, हे पुस्तक असे लिहिले आहे की हे पुस्तक असे लिहिले आहे की सामान्य लोक देखील कोणत्याही शिक्षकाची मदत न घेता विज्ञानाचा विज्ञानाचा अभ्यास करू शकतात, विज्ञानाचा अभ्यास करू शकतात. म्हणजे काय की कुठला तरी एक लेखक आहे, त्या लेखकाने हे वाक्य दिले, तो जेव्हा एखादं पुस्तक पब्लिश करत असेल किंवा पुस्तक विकत असेल किंवा काही व्हॉटएव्हर ते शिक्षण असेल त्यावेळेस, तर हे जे पुस्तक आहे की सामान्य लोक दे म्हणजे बेसिक काही माणसं जे जे लोक सामान्य लोक आहेत तेही कोणत्याही शिक्षकाच्या मदतीशिवाय विज्ञानाचा काय करू शकतात, अभ्यास करू शकतात, असं एक आहे विधान. आणि हेच विधान बरोबर आहे. आणि मग हे विधान लिहिणाऱ्याची मानसिकता हे करून जे काय अझम्पशन असतं ते आपल्याला काय करायचं, अझम्पशन फाइंड आउट करायचं असतं. ठीक आहे. आता ह्या विधानाला धरून आपल्याला आता काय दिलेत, अझम्पशन दिले. पहिलं काय म्हणतोय की सामान्य लोकांना सामान्य लोकांना शिक्षकांशिवाय विज्ञान शिकण्याची इच्छा असते. ऑब्व्हियसली इम्प्लिसिट आहे की त्याला लिहिताना पुस्तक असं लिहिले की सामान्य लोक देखील शिक्षकांची मदत न घेता असं शिकणारा पुस्तक आहे, आणि काही जण असतात की त्यांना शिक्षकाची गरज नाही आणि हा विचार करून त्यांनी ते पुस्तक लिहिले. ऑब्व्हियसली हे काय झाले, इम्प्लिसिट झाले. त्याच्यानंतर पुढे बघा, विज्ञान शिक्षणाची विज्ञान शिकवण्यासाठी शिक्षक नेहमीच उपलब्ध नसतो. ऑब्व्हियसली न घेता त्यांनी काय केलंय, पुस्तकाची विज्ञान शिक्षकाची मदत न घेता सुद्धा काय विज्ञान तुम्ही शिकू शकता. पण त्याच्या डोक्यात सुद्धा जे काही सेंटेन्स लिहितोय किंवा म्हणतोय तर ऑब्व्हियसली त्याच्या डोक्यात सुद्धा असणार आहे की प्रत्येक शिक्षक मिळेलच असं नाही, आणि ऑब्व्हियसली हे सुद्धा काय होत इम्प्लिसिट इम्प्लिसिट होत आहे. त्याच्यानंतर सामान्य लोकांना स्वतःहून विज्ञान शिकण्याची सहसा कठीण जाते. म्हणजे सामान्य लोकांना स्वतःहून विज्ञान शिकणे स्वतःहून विज्ञान शिकणे सहसा कठीण जाते. त्यामुळे मग हे काय करतोय, पुस्तक लिहितोय ना की सामान्य लोकांना देखील शिक्षकांची मदत न घेता विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे आणि अशा लोकांसाठी हे पुस्तक लिहितोय, म्हणजे ऑब्व्हियसली त्याच्या डोक्यामध्ये हे सुद्धा अझम्पशन असणार आहे. म्हणजे हे तिन्ही अझम्पशन काय होत आहेत, इम्प्लिसिट होत आहेत. आपला आन्सर काय असणार आहे, only only first, second and third, sorry first option असणार आहे. तिन्ही ऑप्शन आपले काय होत आहेत, कारण गडबड करायची नाही, लक्षात ठेवा, गडबड करायची नाही. म्हणजे आपले तिन्ही काय होत आहेत, इम्प्लिसिट होत आहेत, बरोबर ना. So all are implicit. So option is D, option is D. Option tick करताना सुद्धा प्रॉपरली ऑप्शन टिक करा, गडबड करायची नाही. ऑप्शन काय येणार आहे आपला, डी येणार आहे. हे तिन्ही काय होत आहेत, इम्प्लिसिट होत आहेत. कशावरती, या विधानावर, स्टेटमेंटवरती इम्प्लिसिट होत आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आता थर्ड बघा, थर्ड. आता थर्ड काय स्टेटमेंट बघा. थर्ड स्टेटमेंट, तुम्ही बसून आमच्या वस्तू तुम्ही बसून आमच्या वस्तू टीव्हीवर पाहण्यात पाहाव्यात टीव्हीवर पाहाव्यात अशी आमची इच्छा नाही. म्हणजे तुम्ही बसून आमच्या वस्तू टीव्हीवरती पाहाव्यात अशी आमची इच्छा नाही, आमच्या दुकानात या आणि ते नीट पहा अशी काय एक जाहिरात आहे. आता ह्या जाहिरात लिहिलेला त्याचा आपल्याला काय करायचं आहे विचार, अझम्पशन आपल्याला काय करायचे फाइंड आउट करायचे, आपले इथं विचार मांडायचे, त्याचे काय विचार असतील हे आपल्याला काय करायचे फाइंड आउट करायचे. आता त्याच्यानुसार बघा, लोक साधारण साधारणपणे लोक साधारणपणे जाहिरातील नाव पाहून लोक साधारणपणे जाहिरातीतील नाव पाहून कोणत्याही वस्तूची खरेदी करण्याचा निर्णय घेतात. ऑब्व्हियसली त्याच्या हे डोक्यात जेव्हा तो जाहिरात लिहिते त्या डोक्यात हे आहेच की लोक साधारणपणे जाहिरातील नाव पाहून कुठल्याही वस्तू खरेदी करतात. त्यामुळे तो म्हणतोय ना की आमच्या दुकानात या आणि नीट पाहून घ्या. ऑब्व्हियसली म्हणजे त्याच्या डोक्यात अझम्पशन आहे. येस, करेक्ट आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हणतोय, असामान्य अपील. आता ही वेगळ्या पद्धतीची अपील आहे, ग्राहकांना आकर्षित करू शकते. हे वेगळंच आहे ना की तुम्ही घरात बसून टीव्हीवरती पाहून आमच्या वस्तू घ्या, ही आमची इच्छा नाही, आमच्या दुकानात या आणि पाहून ते घ्या. ऑब्व्हियसली ही वेगळी अपील आहे ना, वेगळ्या पद्धतीने त्याने काहीतरी त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट केले. म्हणजे ही असामान्य अपील लोकांना आकर्षित करू शकते. येस, करू शकते आणि त्याच्या माइंडमध्ये हे असणारच आहे शंभर टक्के. ओके, आणि नेक्स्ट आहे बघा, लोक वस्तू पाहण्यासाठी येऊ शकतात. येस, तर त्यांनी एवढं लिहिलं म्हणजे ऑब्व्हियसली लोक त्यासाठी येऊ शकतात. म्हणजे हे तिन्ही त्याला अझम्पशन काय करतात, इम्प्लिसिट करत आहे. त्यामुळे आता ऑप्शन काय असणार आहे, option D. Option D is our correct answer. So all are implicit. प्रत्येक जे काही अझम्पशन दिले ते त्याला काय करत आहे, इम्प्लिसिट करत आहे. ओके, त्याच्यानंतर आता हे एक्झाम्पल बघा, थोडंसं पॉज करा, तुम्ही तुमच्या पद्धतीने ट्राय करा आणि त्याच्यानंतर माझं एक्सप्लेनेशन बघा. ठीक आहे, आता बघा, आता ह्याच्यामध्ये बघा की पहिलं काय, औषधांच्या व्यवसायात औषधांच्या व्यवसायात मोठी वाढ झालेली आहे. औषधांच्या व्यवसायात मोठी वाढ झालेली म्हणजे विधान आहे, आपण विधान वाचतोय. आणि दिल्लीत अनेक गरीब लोकांकडे स्मॉक आणि ब्राऊन शुगर छोट्या पिशव्या सापडलेल्या आहेत. दिल्लीत अनेक गरीब लोकांकडे गरीब लोकांकडे हे असे काय झाले, ब्राऊन शुगर वगैरे छोट्या पिशव्या सापडलेल्या आहेत आणि औषधांच्या व्यवसायात काय मोठी वाढ झालेली आहे, असं एक सेंटेन्स आहे. ठीक आहे, मग जे काही सेंटेन्स लिहिणं असेल त्याच्या माइंडमध्ये काय थॉट असेल, काय अझम्पशन असेल, ते आपल्याला काय करायचं फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, देशात विशेषतः राजधानी अंमली पदार्थाचे व्यसन वाढत आहे. ऑब्व्हियसली तो आता काय दिल्लीचं म्हणतोय आणि त्याच्यामध्ये गरीब लोकांकडे अनेक स्मॉक वगैरे अशा पिशव्या सापडल्या, त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली ते डोक्यात असणार आहे की देशात विशेषतः राजधानीत अंमली पदार्थाचे व्यसन वाढत आहे.
असणार आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हणतोय की अंमली पदार्थ तस्करीत गुंतलेले सर्व मोठे डॉन सर्व मोठे डॉन गरीब लोकांच्या भागात राहतात. आता त्यांनी त्यांनी लिहिताना हे सेंटेन्स कसे लिहिले? दिल्लीत अनेक गरीब लोकांकडे स्मॅक आणि ब्राऊन शुगरच्या छोट्या पिशव्या सापडल्या. म्हणजे आता सर्व डॉन त्या गरीब लोकां लोकां म्हणजे गरीब असते, गरीब लोकांच्या भागात राहतात, हा त्याच्या डोक्यात विचार असेल का रे? ऑब्व्हियसली नसणार. हे अझम्पशन चुकीचंच आहे. त्यामुळे हे काय आहे? चुकीचं आहे. आता पुढे बघा, बहुतेक गरीब लोक बहुतेक गरीब लोक पैशासाठी काही करू शकतात. ऑब्व्हियसली आता हे गरीब लोकांकडे हे स्मॅक अँड ब्राऊन शुगरच्या छोट्या छोट्या पिशव्या सापडल्या म्हणजे काय की ते पैशासाठी काही करू शकतात, हे व्यवसाय करू शकतात. हे अझम्पशन आहे, राईट? हे काय अझम्पशन आणि हे इम्प्लिसिट करतंय. हे ऑब्जेक्शन, हे जे अझम्पशन आहे काय इम्प्लिसिट करतंय. त्यामुळे ऑप्शन पहिला आणि ऑप्शन थर्ड, सॉरी अझम्पशन पहिला आणि अझम्पशन थर्ड हे दोन्ही काय इम्प्लिसिट करतंय. त्यामुळे ऑप्शन काय असणार आहे? B. So option D is our correct answer. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुमचं गफलत होऊ शकते, हा चॅप्टरच गफलत करण्याचा आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा विचार करून एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. लास्ट क्वेश्चन आहे, तुम्ही एकदा ट्राय करा. आता बघा काय म्हणतोय आपण, आपण ज्या व्यक्तीची काळजी घेत घेत आहोत, ठीक आहे, आपण ज्या व्यक्तीची काळजी घेत आहात आणि ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्यांच्यासाठी डेअरी मिल्क त्यांच्यासाठी डेअरी मिल्क चॉकलेट एक परिपूर्ण भेट आहे, एक परिपूर्ण भेट आहे. म्हणजे काय की हे एक ऍडव्हर्टाईज आहे आणि ऑब्व्हियसली तुम्हाला तर कळालं असेल ऍडव्हर्टाईज कशाची आहे, डेअरी मिल्कची. हा, आता मग डेअरी मिल्कची ऍडव्हर्टाईज लिहिणाऱ्यांनी काय विचार केला असेल हे आपल्याला थोडासा असा विचार करावा लागणार, लक्षात ठेवा. म्हणजे आता बघा थोडासा विचार करा की तो काय म्हणतात, लोक सहसा प्रियजनांना भेटवस्तू देतात. ऑब्व्हियसली त्यांनी इम्प्लिसिट करतोय, तो अझम्पशन असणारच आहे की लोक काय करतात, एकमेकांना भेट देतात, त्यामुळे तो तेवढी ऍडव्हर्टाईज लिहितोय ना ऑब्व्हियसली. म्हणजे हे काय झालं, इम्प्लिसिट करतो. अशा जाहिरातींचा सामान्य लोकांवरती प्रभाव पडतो. ऑब्व्हियसली त्या डोक्यात असणार आहे अझम्पशन असणार आहे की एकदम करेक्ट आहे की अशा लोकांवरती प्रभाव पडतोच. त्याच्यानंतर चॉकलेट हे एक प्रेझेंट मानले जाऊ शकते, बरोबर आहे. हे तिन्ही काय होत आहेत, इम्प्लिसिट होत आहेत. ऑप्शन काय आपला बी, ऑल आर इम्प्लिसिट. म्हणजे अशा पद्धतीने जे काय स्टेटमेंट अँड अझम्पशन हे जे प्रश्न आहेत ते असे सॉल्व्ह करायचे असतात आणि ह्याच्यासाठी कुठलाही शॉर्टकट टेक्निक नाही, तुम्हाला ह्याच्यावरती विचार करूनच हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, भेटूया अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये. Thank you.